त्याच्या बाजूलाच आपल्याला मोठा खड्डा पडलेला दिसतो. प्रवेशद्वाराच्या डाव्या बाजूला आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. प्रवेशद्वाराचा खालचा काही भाग आपल्याला तुटलेला दिसतो. प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर समोरच आपल्याला एक तुळशी आणि शंकराचे मंदिर बघायला मिळते. प्रवेशद्वाराच्या उजव्या बाजूला आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. त्या बुरुजावर जाण्यासाठी आपल्याला पायऱ्या लागतात, परंतु काही पायऱ्या आपल्याला तुटलेल्या दिसतात. बुरुजावर वरती गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक तोफ बघायला मिळते. त्या तोफेवर अकरा नंबर टाकलेला दिसतो. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला दुसरी एक तोफ बघायला मिळते. त्या बुरुजाच्या समोरच आपल्याला दुसरा बुरुज बघायला मिळतो. त्या बुरुजावर देखील चढण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून गेल्यावर बुरुजावर समोरच एक तोफ बघायला मिळते. तसेच या बुरुजावर शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी खिडक्या बघायला मिळतात. या बुरुजावरून आपल्याला कोर्लई किल्ल्याचा सुंदर नजारा बघायला मिळतो. बुरुजावरून खाली उतरून पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक तुळशी बघायला मिळते. या तुळशीच्या चारही बाजूला पणती लावण्यासाठी जागा आहेत. त्या तुळशी समोरच आपल्याला एक शंकराचे छोटेसे मंदिर बघायला मिळते. या मंदिरामध्ये आपल्याला एक छोटेसे शिवलिंग बघायला मिळते.
शिवलिंगाच्या समोरच आपल्याला शंकर आणि पार्वती यांचा एक फोटो बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला एक छोटासा नंदी बघायला मिळतो. त्याच्या समोरच आपल्याला एक तुळशी बघायला मिळते. त्याच्या बाजूनेच आपल्याला बुरुजावर चढण्यासाठी पायऱ्या लागतात. पायऱ्या चढून बुरुजावर गेल्यावर आपल्याला डाव्या बाजूला एक तोफ बघायला मिळते. या किल्ल्यावर आपल्याला भरपूर तोफा बघायला मिळतात. त्याच्या बाजूलाच आपल्याला तीन तोफा बघायला मिळतात. या तोफेवर आपल्याला नावे व नक्षीकाम बघायला मिळते. बुरुजावरून खाली उतरल्यावर आपल्याला समोरच एक प्रवेशद्वार बघायला मिळते. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला दुसरे पाण्याचे टाके बघायला मिळते. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला अजून एक पाण्याचे टाके बघायला मिळते. तेथून खाली आल्यावर समोरच आपल्याला छोटीशी खोली बघायला मिळते. त्याच्या बाजूलाच आपल्याला आणखी एक प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वारातून आतमध्ये गेल्यावर समोरच आपल्याला एक शिलालेख बघायला मिळते. हा शिलालेख पोर्तुगीजांच्या काळातील असून या शिलालेखावर पोर्तुगीज भाषेत लिहिलेले दिसते. शिलालेखाच्या समोरच आपल्याला खाली जाण्यासाठी एक रस्ता लागतो. या रस्त्याने खाली उतरण्यासाठी पायऱ्या लागतात.
त्याच्या पुढे आपल्याला एक प्रवेशद्वार लागते. प्रवेशद्वाराच्या समोरच आपल्याला पायऱ्या दिसतात. मित्रांनो, हा किल्ल्यावर येण्यासाठी दुसरा मार्ग आहे. हा मार्ग कोर्लई गावातून येतो. याच मार्गाने आल्यावर आपल्याला किल्ल्याचे मुख्य प्रवेशद्वार लागते. तेथून वरती येऊन पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक चर्च बघायला मिळतो. हे चर्च उत्तराभिमुख असून या चर्चची डागडुजी पुरातत्व विभागाने केलेली आहे. हा चर्च आजही आपल्याला सुस्थितीत बघायला मिळतो. चर्चमधून बाहेर पडण्यासाठी त्याच्या बाजूलाच आपल्याला एक छोटासा दरवाजा बघायला मिळतो आणि त्याच्या बाजूलाच पायऱ्या बघायला मिळतात. या संपूर्ण किल्ल्यावर हा एकमेव चर्च चांगल्या स्थितीत बघायला मिळतो. चर्चच्या डाव्या बाजूने आपल्याला बालेकिल्ल्याकडे जाणारा रस्ता लागतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर आपल्याला समोरच अष्टकोनी बुरुजामधील या किल्ल्याचे शेवटचे प्रवेशद्वार बघायला मिळते. त्याच्या डाव्या बाजूलाच आपल्याला एक गुप्त खोली बघायला मिळते. या प्रवेशद्वारातून आतमध्ये प्रवेश केल्यावर आपण या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावर जाऊन पोहोचतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर समोरच आपल्याला एक खड्डा बघायला मिळतो. त्याच्या उजव्या बाजूलाच आपल्याला एक छोटेसे मंदिर बघायला मिळते. मंदिराच्या समोरच आपल्याला एक बुरुज बघायला मिळतो. या बुरुजावर आपल्याला दोन तोफा बघायला मिळतात.
येथून पुढे गेल्यावर आपण या किल्ल्याच्या दक्षिण भागाच्या टोकाकडे जाऊन पोचतो. तेथून थोडे पुढे गेल्यावर उजव्या बाजूला आपल्याला एक तोफ बघायला मिळते. या तोफेवर आपल्याला दोन नंबर टाकलेला दिसतो. त्याच्या समोरच आपल्याला झेंडा फडकवण्यासाठी असलेला एक खांब बघायला मिळतो. मित्रांनो, हा खांब येथे नव्याने लावला असून या ठिकाणी सव्वीस जानेवारी रोजी झेंडावंदन साजरे केले होते. त्याच्या पुढे गेल्यावर डाव्या बाजूला आपल्याला एक तोफ बघायला मिळते. ही तोफ korlai गावाकडे तोंड करून उभी आहे. येथून समोरच आपल्याला korlai गाव बघायला मिळते. तेथून उजव्या बाजूला आल्यावर आपल्याला या ठिकाणी तटबंदी तुटलेली दिसते. येथून समोरच आपल्याला korlai गाव आणि समुद्र बघायला मिळतो. मित्रांनो, हे या किल्ल्याच्या बालेकिल्ल्यावरील शेवटचे टोक आहे. त्याच्या बाजूलाच शत्रूंवर नजर ठेवण्यासाठी असलेली जागा बघायला मिळते. संपूर्ण किल्ला बघून झाल्यावर आपला परतीचा प्रवास सुरू होतो.